चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस प्रभाग क्र. सतरामधून सौ. संगीता राजेंद्र देशमुख यांचा उमेदवारी अर्ज दाखल. चाळीसगाव चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या रणधुमाळीत आज प्रभाग क्रमांक सतरामधून सर्वसाधारण महिला या जागेसाठी सौ. संगीता राजेंद्र देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. संगीता देशमुख या गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून प्रभाग क्रमांक सतराच्या रहिवाशी आहेत. त्यांचे बालपण आणि वैवाहिक जीवन याच प्रभागात व्यतीत झाले आहे. त्यांचे माहेर बाळासाहेब भोसले कुटुंबीय असून विवाहानंतर त्या राजेंद्र देशमुख यांच्या पत्नी म्हणून ओळखल्या जातात. संगीता बाळासाहेब भोसले ते संगीता राजेंद्र देशमुख असा त्यांचा प्रदीर्घ प्रवास या प्रभागाशी जोडलेला आहे. सामाजिक कार्य आणि स्वभाव. संगीता देशमुख यांची ओळख महिला संघटन कार्यात सक्रियता आणि अतिशय स्मित व संयमी स्वभाव म्हणून आहे. स्थानिक स्तरावर त्यांचा जनसंपर्क दांडगा असून महिलांच्या प्रश्नांवर त्यांची विशेष पकड आहे. तरुणांचा मोठा पाठिंबा. त्यांच्या उमेदवारीला तरुणाईचा प्रचंड मोठा पाठिंबा असल्याचं चित्र आहे. त्या जय देशमुख यांच्या आई असून त्यांच्या माध्यमातून तरुणांसोबत त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. जय देशमुख यांनी ऐतिहासिक खेळांच्या माध्यमातून विशेषतः जिद्दी ग्रुपच्या सोबतीने आपली वेगळी ओळख आणि नावलौकिक मिळवला आहे. या तरुण वर्गाचा मोठा आधार सौ. संगीता देशमुख यांना लाभणार असल्याचे बोलले जात आहे. माहेर सासर याच प्रभागात असल्याने या भागातील सुखदुःखाची आणि समस्यांची त्यांना सखोल माहिती आहे. यामुळे प्रभाग क्र. सतरामध्ये त्यांची उमेदवारी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आगामी निवडणुकीत त्या कशाप्रकारे जनतेचा विश्वास संपादन करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.